मराठी मालिका, नाटक, चित्रपट अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री म्हणून विशाखा सुभेदारला ओळखलं जातं. गेली कित्येक वर्ष ती विनोदाचा अचूक टायमिंग साधत रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. विशाखा सोशल मीडियावर सुद्धा कायम सक्रिय असते. विविध सामाजिक गोष्टींवरती आपल्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून भाष्य करताना दिसते. सध्या विशाखाने शेअर केलेल्या एका पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. विशाखा सुभेदारच्या घरी नव्या सदस्याचं आगमन झालं आहे. अभिनेत्रीने आपल्या पतीसह नवीन गाडी खरेदी केली आहे. विशाखाने गाडी घेतल्यावर एक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्रीने सर्वात आधी नॅनो गाडी घेतली होती. यानंतर गाडीबरोबर वैयक्तिक आयुष्यात प्रगती झाली आणि यापुढेही अशीच प्रगती होत राहील असं विशाखाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. नवीन गाडी खरेदी करताना विशाखा सुभेदारचे पती देखील उपस्थित होते. या जोडप्याने कारची पूजा करून आपल्या घरच्या या नव्या सदस्याचं आनंदाने स्वागत केलं आहे. विशाखा पोस्ट शेअर करत लिहिते, आमच्या कुटुंबातील नवीन सदस्य, अगदी नेक्झॉन पाहावी अशी. नवीन गाडी घेतल्याचा आनंद तर आहेच, विशेष म्हणजे यंदाही टाटाची गाडी खरेदी केली. सगळ्यात पहिल्यांदा नॅनो, मग पुन्हा एक नॅनो आणि आताही दुसरी नेक्झॉन. माझ्या आधीच्या नेक्झॉन गाडीला जुळी बहीण आली. माझा टाटाचा वेडच म्हणा, पण येणाऱ्या प्रत्येक गाडीबरोबर प्रगती झाली आणि ती अशीच राहो. माझी आधीची गाडी, माझी सखी, मी तुला मिस करेन असं म्हणणारच नाही, कारण ती माझ्या पाशीच आहेच, अंबरनाथ घरी. तर अभिनेत्रीच्या या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांसह कलाकार मंडळींनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अभिनेत्री विशाखा सुभेदारबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.